तर नमस्कार मंडळी, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम आपले स्वागत. आणि ज्याने नवीन हा व्हिडिओ पाहिला असेल त्याने नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर हे बघा, भरपूरच आता जवळजवळ शेतीला लागून जो जोडधंदा आहे, तर दुग्ध व्यवसाय आता भरपूरच लोकांनी या ठिकाणी सुरू केला आहे. परंतु होतं काय की आपण चांगल्या जातवान म्हशी आणूनसुद्धा काही वेळेस म्हशीचा जो फॅट आहे किंवा SNF आहे तर तो व्यवस्थित लागत नाही. तर म्हणूनच थोड्याफार म्हशीचा या ठिकाणी अनुभव आहे आणि तोच मी तुम्हाला या ठिकाणी सांगते की आपल्याला जेव्हा आपण दूध काढल्यानंतरसुद्धा काही वेळेस मग जो दुधाचा फॅट लागत नाही, तर त्यामुळे थोडीशी ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. ती जर तुम्ही केली तर नक्कीच तुमच्या दुधाचा या ठिकाणी फॅट वाढू शकतो. तर दुधात आपल्याला कोणत्याही प्रकारचा पदार्थ न मिसळता अगदी आपलं जे आपण दूध काढणार आहे त्याचाच दूध डेअरीवर नेतो तेव्हा त्याच्या अगोदर जर तुम्ही ही ट्रिक्स जर वापरली तर तुमच्या दुधाचा फॅट हा वाढल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच आपण जेव्हा
कारण आपला जो दूध आपण काढल्यानंतर कसं की लगेच त्या ठिकाणी कॅन भरत असतो आणि लगेच दूध आपण डेअरीवर नेतो. तर खरोखरच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जो आता आपल्या म्हशी आपण व्यवस्थित या ठिकाणी दान त्यांना जो खुराक असतो तो देत असतो. हिरवा चारा आपण व्यवस्थित दिला पाहिजे जनावरांना. त्यानंतर जो आपलं कुटार असतं तर ते कुटारसुद्धा जे दुग्ध जनावर आहेत, जे म्हशी गाई जर दूध देत असेल तर त्यांनी कुटारसुद्धा या ठिकाणी खाल्लं पाहिजे. जर कुटार जर खाल्लं नाही त्यामुळे सुद्धा कसं की दूध भरपूर देतं जनावर, परंतु त्यांना फॅट वगैरे लागत नाही. म्हणून जनावरांच्या आहारातून सुद्धा आपल्याला फॅट हा दुधात मिळत असतो. तर जे गूळसुद्धा आपल्याला रोजच थोडं थोडं गूळ आणि जर बाजरी जर आपण दाणा टाकली तर त्याने सुद्धा खूप दूध हे वाढतं आणि दुधाचं प्रमाण वाढल्यानंतर दुधाचा फॅटसुद्धा लागत असतो. आणि दुग्ध जे जनावर आहे दूध देणारे तर ते कॅल्शियमसुद्धा खूप जरुरीचं आहे. तर त्याच्यासाठी थोडाफार चुना पण आपण दानात वापरायचा आहे, त्यांनी जनावरांचं कॅल्शियमसुद्धा वाढणार आहे. परंतु आता जर आपण हे सगळं करूनसुद्धा जर आपल्या दुधात जर फॅट लागत नाही किंवा SNFसुद्धा व्यवस्थित लागत नाही, आता कसं की भरपूर खर्च हा जनावरांवर करावा लागतो. कारण त्यांचा दवाखाना असेल, काही ढेप, काही सुग्रास ढेप, गूळ. तर समजा आपल्या गावात जर डेअरी नसेल तर बाहेरगावीसुद्धा आपल्याला दूध घेऊन जावं लागतं. तर हे सगळं खर्च करून जर आपल्या जनावरांचा फॅट वाढत नसेल आणि भाव एकदम कमी पडत असेल तर तेच आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. नक्कीच आपल्या दुधाचा याच्यातून सुद्धा फॅट वाढणार आहे. आणि खरोखरच दूध काढल्यानंतर आपल्याला एक ट्रिक्स या ठिकाणी वापरायची आहे की दूध काढल्यानंतर लगेच आपल्याला दूध हे कॅनीत ओतायचं नाही. तर दूध काढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की 5 मिनटं हे दूध असं थंड पाण्यात या ठिकाणी ठेवायचं आहे. खरोखर पण थंड पाण्यात जे तापमान दुधाचं आहे तर ते थोडंफार कमी झाल्यानंतर लगेच आपली जी मशीन आहे तर त्याच्यात आपला व्यवस्थित फॅट लागणार आहे. तर म्हणून आपण थंड पाण्यात दूध काढल्यानंतर 5 मिनटं दूध ठेवायचं आणि दूध हे खालती वरती असं करत राहायचं आहे. मिक्स दूध करायचं, कारण दूध कसं की फेस जो आहे त्याच्यातच चांगल्या प्रमाणात फॅट असतो. आणि तेच या ठिकाणी होतं की आपण जेव्हा मशीनमध्ये दूध टाकतो तेव्हा खालचं दूध हे मशीनमध्ये पडत असतं. म्हणून एकदम मिक्स करून हे दूध घ्यायचं आहे. 5 मिनटं आपण दूध जर थंड पाण्यात ठेवलं आणि नंतरच आपल्या कॅनीत दूध ओतायचं आहे. नक्कीच तुम्हाला जर हा प्रयोग केला तर तुमचा फॅट वाढल्याशिवाय राहणार नाही. तर खरोखर काही वेळेस काय होतं की आपण दूध काढल्यानंतर लगेच बकेट ही फॅट वाढण्यासाठी काही ट्रिक्स या ठिकाणी वापरत असतो.
तर खरोखरच आपण दुधाचा
तर खरोखरच याचाच अनुभव आम्ही घेतला, कारण पहिले कसं होतं की दूध काढल्यानंतर लगेच या ठिकाणी कॅटलीत दूध टाकायचं आणि आमच्याकडे कसं गावात डेअरी नसल्यामुळे बाहेरगावी हे दूध न्यावं लागतं आणि असंच भरपूर वेळेस हे झालं तर दुधाचा काही फॅट लागत नव्हता. परंतु असंच आता कसं की खूप लोकांकडे अशा दुधाच्या म्हशी असतात, त्यांना खूप अनुभव असतो आणि तीच या ठिकाणी आम्ही ट्रिक्स वापरली. तर खरोखरच दूध काढल्यानंतर 5 मिनटं अगोदर दूध काढायचं, कारण कसं की डेअरीवर टायमावरच दूध न्यावं लागतं. तर म्हणून आम्ही दूध काढल्यानंतर 5 मिनटं दूध हे थंड पाण्यात या ठिकाणी ठेवतो आणि नंतरच दूध कॅनी भरत असतो. तर खरोखरच दोन पॉईंट नका ना या ठिकाणी दूध नक्कीच वाढेल, फॅट त्याचा नक्कीच वाढत असतो. आणि खरोखर दुधाचं जे तापमान आहे, आता आपण दूध काढल्यानंतर लगेच तुम्ही त्याचा अनुभव घ्या की एकदम गरम दूध हे असतं आणि त्याच्यामुळे काय होतं की लगेच त्या मशीनमध्ये आपलं दूध या ठिकाणी दुधाचा फॅट कमी लागतो आणि दूध हे खरोखर या ठिकाणी मिक्स करूनच दूध आपल्याला डेअरीवर न्यायचं आहे. नक्कीच ही ट्रिक्स वापरा आणि प्लीज व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक.